विदर्भी स्वतःच रेल्वे मंत्र्यांची भेट मागितली आहे रेल्वे मंत्र्यांची तयार करता येईल आणि त्यांना देऊन त्यांच्यासोबत एक व्यापक मीटिंग मला घेता येईल हा प्रश्न जो रेल्वेचा म्हणजे स्टेशनचा रेल्वेचा प्रश्न आला आणि खुशी लागलो साहेबांना पहिल्यांदा पेपरला जास्त मांडला मी बातमी छापली होती त्याच्यावर त्यांना हे सुटलं त्यांनी एक कृती समिती स्थापन केली आणि भ्रष्टाचार झाला पुण्याचा त्याच्यात काही करता आला आज ती गोष्ट फक्त समिती बनवण्यासाठी आहे जर तुम्हाला बैठक तुम्हाला वातावरण बघायचं असतं बीडच्या शहराचं सर्वसामान्य लोकांचं तर जाहीरपणे जाहीर रेल्वे स्टेशन बदलता येत नाही हे मुंडे साहेबांनी

পহাঃকাবেন নিকা-রা inversয়া,মনা নিয়া মনিকা-টিনা hes প��নড্য় Washington দুমাওতপ্য়া হিয়া দ্ুডকাা